कोरोची तालुका हातकणंगले येथील 17 वर्ष 6 महिने वयाच्या अल्पवयीन पीडितेस फूस लावून तिचे अपहरण करून तिला मुंबई येथे नेले. तेथे तिचे लैंगिक शोषण करून तिच्यावर बलात्कार केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाणे इचलकरंजी यांनी सन 2019 साली आरोपी वैभव प्रकाश महाडिक याच्याविरुद्ध भारतीय दंड विधान संहिता कायदा कलम 363, 366, 376 अन्वये गुन्हा दाखल करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई व तपास करून इचलकरंजी न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. सदर कामी सुनावणी होऊन सरकार पक्षातर्फे पीडिता, तिचे वडील व बहीण तसेच इतर साक्षीदार यांची साक्ष नोंदवण्यात आली. सुनावणी दरम्यान साक्षीदार हे सरकारी पक्षास सहकार्य करत नसल्याने तसेच साक्षीदारांच्या जबाबात विसंगती आढळल्याने मान्य जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी सबळ पुराव्याअभावी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. या कामी आरोपी पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना मदतनीस म्हणून ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट सोहेल बाणदार व परवेज मुजावर यांनी काम पाहिले.